लोकसभेला इंडिया आघाडीला घवघवीत यश मिळालेलं असताना विधानसभेत मविआचा पराभव का झाला याबाबत अनेकदा चर्चा झाली. राहुल गांधींनी महाराष्ट्रातील निवडणुकीतील घोळाबाबत अनेकदा आवाज उठवलाय. आता या सगळ्यावर उद्धव ठाकरेंनी त्यांचं रोखठोक मत मांडलंय. सामनासाठी sanjay raut यांनी उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेतली आहे. या मुलाखतीचा एक भाग नुकताच प्रदर्शित झालाय. या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंनी विधानसभेच्या निवडणुका आणि मविआची भूमिका यावर परखड भाष्य केलंय. लोकसभेला मिळालेलं यश हे डोक्यात गेलं असं म्हणत विधानसभेला मविआतील पक्षांमध्ये मीपणा आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दुसरीकडे जागा वाटपांचा घोळ ते नेत्यांमध्ये झालेली तूतू मेमे ही मोठी चूक होती असं देखील उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय. ठाकरे काय म्हणाले पाहूयात.
आम्ही महाविकास आघाडी म्हणून पहिल्या प्रथम निवडणूक लढलो ती लोकसभा. त्याच्यामुळे ठीक आहे, आम्ही म्हणजे शिवसेनेत सुद्धा काही वेळेला चार चार वेळा पाच पाच वेळा जिंकलेले मतदारसंघ आपल्याला जिंकायचं आहे म्हणून सोडून दिले. विधानसभेच्या वेळेला काय झालं, शेवटच्या दिवसापर्यंत खेचाखेच चालू राहिली. हा मतदारसंघ तुला, हा मतदारसंघ मला, हा तुला, हा मला, हा तुला, हे तुतू मैमय हे शेवटच्या क्षणापर्यंत झालं. त्याचा दुष्परिणाम हा साहजिकच जनतेमध्ये असं झालं, अरे हे आत्ताच जर का यांच्यात खेचाखेची असेल तर नंतर काय होणार.
हं.
आणखीन एक महत्त्वाचा विषय असा झाला की लोकसभेच्या वेळेला मी प्रचार सुरू केला होता साधारणतः फेब्रुवारीत. तेव्हा काय होतं, माझ्यासमोर उमेदवार होते माझे, पण निशाणी नव्हती.
चिन्ह नव्हतं.
विधानसभेच्या काय वेळेला काय झालं, निशाणी होती पण जागा कोणत्या आणि मी त्याच्यानंतर जागा मिळाल्यानंतर उमेदवारी कोणाला देणार हे निश्चित नव्हतं.
उमेदवार कोण?
तर ही जी काय तुतू मैमय झाली ही स्वीकारली पाहिजे. आपल्याकडनं झालेली मोठी चूक होती आणि ती जर का चूक परत करायची असेल तर मग त्या गोष्टीला एकत्र येण्याला काही अर्थ राहत नाही.
हं. म्हणजे समन्वयाचा अभाव होता.
समन्वयाच्या अभावापेक्षा लोकसभेचं यश हे नाही म्हटलं तरी सगळ्यांच्या डोक्यात गेलं. लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडी आणि सगळे नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत, अरे ठीक आहे तू तर तू, आपल्याला जिंकायचंय, हे आपलेपण होता. विधानसभेला नाही नाही मला जिंकायचंय, हा आपल्यातून मीपणा जेव्हा आला तेव्हा पराभव आला.
विधानसभेला मविआला अपयश आल्यानंतर महापालिकांच्या निवडणुकांमध्ये मविआ एकत्र लढणार का याबाबत अजूनही स्पष्टता नाहीये. या मुलाखतीच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंनी एक प्रकारे मविआतील नेत्यांना संदेश द्यायचा प्रयत्न केलाय. मविआमध्ये जागा वाटपाचा घोळ झाला तर निवडणुका जिंकणं अवघड जाऊ शकतं हेच एक प्रकारे उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता विधानसभेला झालेल्या चुका महापालिकांच्या निवडणुकांमध्ये सुधारणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.